चल, सरप्राईज पाहिजे ना?
अगं सरप्राईज, पण तुम्हाला घेऊन कुठं आली?
चल तर खरं.
अगं तू कुठं घेऊन चालली मला?
इकडे इकडनं चल.
कुठं? आता हे सोडणार आहे का डोळ्याचं नशीब?
बघ ना, हे बघ.
गाडी?
हा.
हा काय हा? कुणाची आहे?
तुला बाहेर जायचंय ना या शिक्षणासाठी, डिग्री करायची ना पुढं, त्यासाठी तुला एक सरप्राईज गिफ्ट.
हं. मूर्ख आहे का ग तू? एक गाडी होती ना ऑलरेडी आपल्याकडं, मग दुसरी घ्यायची काय गरज आहे?
तुला बाहेर जायचंय, मला माझी गाडी लागते का नाही?
मी बसनी जाऊन येऊन करन ना. एवढे पैसे झालेत का तुझ्याकडं? नको मला ही गाडी.
अहो मॅडम, इकडे इकडे इकडे. काय झालं?
अहो सर, नकोय मला एवढी महागातली गाडी.
अहो, ह्या रेटमध्ये तुम्हाला कुठंच गाडी भेटणार नाही. अगदी स्वस्तात ही गाडी दिलेली मी ताईंना.
अहो तुमचं सगळं मान्य आहे, पण गाडीची कंडिशन बघून मी कसं विश्वास ठेवू का गाडी स्वस्तात आहे?
माझी प्रत्येक गाडीची कंडिशन पहा, प्रत्येक गाडीची कंडिशन हीच आहे आणि किंमत स्वस्तात आहे. तुम्हाला महाग गाडी दिलेली नाही आणि ताईंना माहिती आहे गाडी किती दिली.
अहो कितीला प-
त्या चार ठिकाणी गाडी पाहून आल्या असतील नक्कीच. त्यापेक्षा मार्केटपेक्षा मी कमी रेटमध्ये त्यांना गाडी दिलेली आहे.
फक्त पन्नास हजार मध्ये गाडी?
फक्त पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये मी गाडी दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका.
खुश ना आता?
खुश काय, खुशच खुश.
हा.
चावी द्या की सर ती.
जाऊ.
आता ही गाडी माझी.